तर नमस्कार. हे मागचं चित्र बघून तुम्हालाही वाटलं असेल की नेमकं हे काय आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, हे काय खोटं नाही, हे खरं आहे. आज आपण गाडी घेतलेली आहे. एक मिनिट हा. तर ह्या जो सफर आहे, गाडी घेण्याचा सफर, हा खूप खतरनाक आहे. आणि आपण ही जी गाडी घेतली ही सगळ्यांच्या म्हणजे प्रेमाने हे शक्य झालं आहे. कुटुंबाचं असेल किंवा आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचं असेल, ह्याच्यामध्ये भरपूर प्रेम दडलेलं आहे आणि ही गाडी आपण त्या हिशोबाने घेतलेली आहे. तर ही गाडी कशी वाटते हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगाच, पण माझी ही जी प्रगती, ही प्रगती कोणी रोखू शकत नाही. आज मी गाडी घेतली, उद्या मी बंगला घेणार आहे, फक्त आणि फक्त नेटवर्क मार्केटिंगच्या जोरावरती. नेटवर्क मार्केटिंगमध्ये जी ताकद आहे ती ताकद कुठंच नाही. हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं मी. तुला काय वाटलं?
अयो, मला तर लईच मोठं सरप्राईज दिलंय वय तुम्ही. एवढी मोठी गाडी बाई, मला बी द्या की हो पेढा. गाडी आणली, सरप्राईज पेढे आणले होते. लईच भारी गाडी हो, नवीच आहे, नवी किलिंगच आहे, शोरूमचीच आहे ना बाई. हात बी वाटा नाही, मळण भिळण वय ती. लईच भारी नवी किलिंगच गाडी.
नवी क्लीन गाडी.
लईच भारी वय.
मग तसंच असतं आपलं.
लई छान आहे. मी एकदा हात लावून बघू का? हा, बरोबर.
लाव ना हात लाव.
अयो, लईच भारी वय. यो एकच नंबर आहे वय. तुम्ही चलवीत आणली, लय छान आहे वय, लय भारी.
नेटवर्क मार्केटिंग म्हणजे ताकद तुम्हाला माहित नाही मित्रांनो. लोक इतके बरबाद झालेत, सॉरी, इतके ते लोक आबाद झालेत की त्या चॅलेंज नाही.
अहो ते अहो
हा, घोडं घरी लाव घरी. ओके.
ते ते की माणूस घेऊन गेला गाडी.
ड्रायव्हर आहे माझा.
ड्रायव्हर कशाने ड्रायव्हर आहे? आता ते चावी लावली, घेऊन गेलं काढून. तुम्हाला ओळखीलं नाही, काही बोललं बी नाही.
अगं मग त्याला गरज होती.
आता तुम्ही काय गिन्यान गेलेले आहेत का काय हो? चला घरी. हार घातलाय आणि पेढे आणले तर बोलविले. नेटवर्क मार्केटिंग तुमच्या डोक्यातच दगड घाले ते नेटवर्क मार्केटिंग वाले. हो घरात.
हे असलं
त्या घरात पाहुणे आले होते आणि त्यांनी गाडी लावून गेले होते आणि तुमचा काय मध्येच तमाशा आहे? हरण बिरण आणून सजविले, माणसाला उगा येड्यात काढायचं.
नेटवर्क मार्केटिंगमध्ये असंच होतंय का?
वा रे वा धंदे. काही नाही, नेटवर्क मार्केटिंग आणि नेटवर्क मार्केटिंग.
असंच होतंय. लोकांना असंच वाटतं गाड्या घोड्या घेतल्या आहे, पण काही खरं नाही नेटवर्क मार्केटिंग.
दुसऱ्याच्या गाड्यासमोर जाऊन व्हिडिओ काढायचा आणि फोटो काढायचे आणि हार घालून उभा राहायचं. मला बी घेऊन यायला लावलंय नारळ आणि कुठं पेढेन. पटत तुम खा तुम्हीच. यो बी अर्धाच बॉक्स आणलाय. वा रे वा.
भिकार तोट ते भिकार तोटच राहणार. तरी म्हणलं घालायला पॅन्ट नाही, फटकी पॅन्ट घालून हिंडत आणि ह्यानी कुठून आणली गाडी? किती होत्या सिनियरला आणि त्या तुमच्या ज्युनियरला फसवण्यासाठी, फोटो काढण्यासाठी किती कुणाच्या कुणाच्या गाड्या पुढे उभा राहून करायचं तुम्हाला असलं? हो वरी.
नेटवर्क मार्केटिंगची ताकद आहे का? ती ताकद तुझ्या लक्षात
तुमच्या सगळे तोंडावर मी आता बुक्क्याने मारेन. हो वरी गप.
एक दिन वो गाडी अपनी होगी.
मग काही नाही होणार.
जरा दम काढा.
हे माणूस गेलाय त्या घरातून येऊस तर तुम्ही त्या गाडीवर वरच व्हिडिओ मारला मारला.
हार द्यायचा वापस आहे बाबा.
म्हणजे हाराची पण अवकात नाही, त्यालाही पैसे नाही तर.
खराब कायला करायचं? वापस देऊ ना. हार बी देतो वापस.
ते नारळ घरातलाय, देवाला फोडाय आणलाय. निघा. एक नंबरचं तर हलकट आहे माय. आता हे काय करते आणि हे फोटो आहेत काय दुसऱ्याच्या गाडी पुढे काढलेले? हे त्यांच्या खाली जे ज्युनियर आहेत का, त्यांना फसवीत आणि हे फोटो सेंड करते ना. अरे वा माणूस.